नमस्कार, LOKSamrat maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत कराड चिपळूण या महामार्गावर. याच महामार्गालगत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं अमरण उपोषण चालू आहे. याच महामार्गाची महामार्गाची जी दुरावस्था आहे खूप बेकार पद्धतीनं चाललेली आहे आणि झालेली आहे. आत्ताच आम्ही या महामार्गावरून प्रवास केला, खड्डे जसेच्या तसे आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे आंदोलन आहे ते झालेल्या रोडच्या निकृष्ट कामाबद्दल आणि जे रोडचं काम चालू आहे ते निकृष्ट काम दर्जाचं काम होऊ नये त्यासाठी झालेलं आहे. मात्र याच ठिकाणाहून काल मंत्री आपल्या सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी प्रवास केला. या रस्त्याच्या कडेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं आंदोलन चालू आहे, मात्र ते या आंदोलकांची विचारपूस करायला सुद्धा ही थांबलेली नाहीत. आपण या आंदोलकांच्या बरोबर चर्चा करणार आहोत की आपल्याबरोबर आपल्यासमोर तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीचं आंदोलन चालू आहे. या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं आंदोलन या ठिकाणी चालू आहे. अगदी कराड महाराष्ट्र कराड चिपळूण महामार्गाच्या लगत चालू आहे आणि आपण या संदर्भात सर्व चर्चा या आंदोलकांच्या बरोबर करणार आहोत. गेले मला वाटते तीन दिवस आणि आजचा चौथा दिवस असेल आंदोलनाचा. आपल्याबरोबर आंदोलक आहेत. गेले चार दिवस तुमचं या ठिकाणी निकृष्ट कामाबद्दल आंदोलन चालू आहे. काल शरद पवार यांची सभा चिपळूणमध्ये झाली, त्यांनी ही या रोडबद्दल खंत व्यक्त केलेली आहे. पालकमंत्री काल या ठिकाणून जात असताना तुम्हाला त्यांनी भेट दिली का?
मुळात पालकमंत्र्यांनी काही इथं भेट दिली नाही आम्हाला. पालकमंत्री आले आणि गेले, कारण पालकमंत्र्यांना आमच्या उपोषणापेक्षा महत्त्वाचा जे मुद्दा आहे तो त्यांचे लाडके मुख्यमंत्री येणार आहेत आणि त्या मुख्यमंत्र्यांचा कुठं त्यांना दणके वगैरे खड्ड्यामध्ये काय बसू नये म्हणून त्यांनी ते त्यांचा रस्ता किंवा तिथले जे काय डागडुजी करायची आहे ती पाहणी करण्यासाठी ते आले असावेत असं आम्हाला वाटते.
हां हां हां
त्यामुळं आमचं उपोषण कोणी आलं किंवा कोणी पालकमंत्री इकडं आले नाही आले म्हणून काय आम्हाला फरक पडत नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेना असा पक्ष आहे की कुणावरती अवलंबून कधी नसतो. आम्हाला आमचे सर्व साहेबांनी जे काय अधिकार दिलेले आहेत आणि त्या अधिकारप्रमाणे आम्ही करत असतो. आत्ता आमचं जे आहे ते अमरण उपोषण चालू आहे आणि अमरण उपोषण चौ जे चौथा दिवस आज चालू आहे, चौथ्या दिवसामध्ये सुद्धा आम्ही आमच्या पद्धतीने आमचं उपोषण चालू आहे योग्य ते, आणि आम्हाला ठोस जोपर्यंत आमचे जे काही मागणी आहेत त्या पूर्ण होईपर्यंत आम्ही तरी उपोषण सोडणारच नाही ना.
आत्ता सध्या कृषी कार्यालय या ठिकाणी होते आणि कृषी कार्यालय आत्ता आम्ही पाहिलं तर कृषी कार्यालय एकोणतीस तारखेला मला वाटते ते उद्घाटन करण्यासाठी मुख्यमंत्री या ठिकाणी येणार आहेत. त्यामुळे त्या कार्यालयासमोर जे सर्व भाग आहे ते स्वच्छ करण्याचा किंवा दुरुस्त करण्याच्या एकदम फास्ट गतीनं चालू आहे. मात्र हेच फास्ट काम सर्वसामान्य ज्या रस्त्याने जातो त्यांच्यासाठी का होत नाही?
नाही, कारण काय माहिती आहे का की मुळात जे करतायत ते सर्वसामान्यांसाठी जर करत असते तर त्या कोयना चिपळूण जो रस्ता आहे आपला जो कराड, त्या रस्त्याचं कधीच त्यांनी एवढं फास्टली केलं असतं. पण त्यांना ते काय करायचं नाही. काय महत्त्वाचं तुम्हाला दाखवायचं आहे काय ते महत्त्वाचं करणं आत्ता महत्त्वाचं आहे. आणि जर एवढंच जर हे असेल तर त्यांनी मुख्यमंत्र्यांना एक माझी विनंती आहे की तुम्ही एक पाटण ते कोयना प्रवास करून बघा, आमच्या जनतेचं काय हाल होतंय ते. दिखावा करण्यापेक्षा हकीकतमध्ये काय आहे. आणि तुम्ही तर आमच्या ता तालुक्याचे नाही पण जिल्ह्याचे सुपुत्रच आहात. त्यामुळे त्यांना माझं तुमच्या माध्यमातून एवढंच म्हणणं आहे की तुम्ही काळोलीच्या इथं ज्यावेळी ओपनिंग करायला याल त्यावेळी तुम्ही थोडासा पुढचासुद्धा भाग एस टीनं किंवा आमच्या एखाद्या साध्या गाडीनं जाऊन प्रवास करून यावा.
आज पालकमंत्री तुमच्या या आंदोलनाला भेट द्यायला आले आहेत, तुमच्या समोरून गेले पण भेट द्यायला नाही आले व एकोणतीस तारखेला मुख्यमंत्री या ठिकाणी येत आहेत, ते सुद्धा भेट द्यायला नाही आले, तर तुमचं दुसरं नियोजन काय आहे का?
नाही, मुळात काय माहिती आहे का, आमचं उपोषण आज चौथ चौथा दिवस आहे आणि जर पुढं चालू राहिलंच म्हणजे राहणारच. आणि जर राहिलं त्यांचं जर समजा नशीब जर चांगलं असलं आणि एकोणतीस तारखेपर्यंत आमच्या उपोषणाला जर आम्हाला न्याय जर दिला नाही तर मनसे स्टाईल आम्ही त्यांना दाखवू, त्यांच्या जे काही दौरा आहे त्याच्यामध्ये आमचं जे काय आहे ते आम्ही दाखवू त्यांना.
आज या ठिकाणी आज आज या ठिकाणी मी बघतोय गेले चार दिवस कोणतेही प्रशासकीय अधिकारी किंवा कोणी भेट दिली का?
नाही, भेट दिली, अधिकाऱ्यांनी भेट गेली, पण अधिकाऱ्यांना आमच्या आंदोलनापेक्षा मुख्यमंत्र्यांचा दौरा महत्त्वाचा वाटतोय, पण सर्वसामान्यांचे प्रश्न त्यांना महत्त्वाचे वाटत नाही. आमचं पण आम्ही पण ठरवलं आहे की जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथनं हटणार नाही. आणि आम्हाला कुणी हटवण्याचा प्रयत्न केला तर मुख्यमंत्र्यांचा ताफा काय तर या दोन दिवसात ह्या रस्त्याने जाणार आहे, तो ताफा अडवायचं काम हे महाराष्ट्र सैनिक करतील.
सध्या पेपरमध्ये अशा बातम्या येत आहेत की आरोग्य खात्याचं कोणताही कर्मचारी या ठिकाणी तुम्हाला तुमच्या आरोग्य तपासणीसाठी येत नाही.
हो, आरोग्याचे अधिकारी एक दिवस येऊन गेले, म्हणजे आज चौथा दिवस आहे, पण पहिल्या दिवशी येऊन गेले. त्यांना पण आम्ही मन सैनिकांचं उपोषण महत्त्वाचं वाटत नाही, म्हणजे सर्वसामान्यासाठी जे झगडती महाराष्ट्र सैनिक तो महत्त्वाचा त्यांना वाटत नाही, पण त्यांना मुख्यमंत्र्यांचा दौरा महत्त्वाचा वाटतो. तर आम्ही पण आता आम्हा आम्ही पण ठरवलं आहे की सर्वसामान्य माणूस कसा काय संघर्ष करत आत्तापर्यंत चालला आहे त्यासाठी महाराष्ट्र सैनिक उभे राहिलेले आहेत. तर त्यांना पण आमचं मत विनंती आहे की तुम्ही पण मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यापेक्षा महाराष्ट्र सैनिकांची प्रकृती पण ची पण चौकशी केली पाहिजे.
सध्या तुमची जर आंदोलनात या उपोषणात जर तुम्हाला यश येत नाही तर तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
तेच ना, यश येणारच शंभर टक्के, परंतु जर नाही आलं तर मनसे स्टाईल जे आंदोलन आहे ते आम्ही करणारच आणि ते तेवीस एकोणतीस तारखेला ते दिसेल.
सध्या मागण्या तरी काय आहेत तुमच्या?
मागण्या मुळात काय आहेत की जी एल एन टी कंपनी जी सोडून गेलेली आहे तिच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजे, तिच्यावर दंडात्मक कारवाई झाली पाहिजे, तिला काळ्या यादीमध्ये टाकलं पाहिजे, ही आमची मागणी आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे की जी झाडं आमची जी पाच हजारच्या आसपास जी काही झाडं तोडली त्याच्या पाच पट लावायचं त्यांनी त्वरित काम करावं आणि ते तसं केलं आहे असं आम्हाला वाटतंय, परंतु त्यांनी ते पूर्ण करावी ती.
तिसरी गोष्ट जे आहे ते जो तेरा किलोमीटरचा रस्ता जो एवढ्या दिवस जो रखडलेला आहे तो त्यांनी आता चालू केला, तो तो पूर्ण होईपर्यंत त्यांनी थांबवायचा नाही आणि ते क्वालिटीचं काम करायचं आहे आणि त्यांनी चांगलं अधिकाऱ्यांनी सुद्धा ते लक्ष देऊन काम करायचं आहे आणि जास्तीत जास्त लवकरात लवकर होईल त्याच्याकडे त्यांनी भर द्यायचे, ही आमची मूळ त्याच्यातली मागणी आहे.
सध्या आता ते जे कृषी कार्यालय आहे त्यापासून इकडंच बरं खड्डे भरण्याचं काम चालू केले, मात्र त्या साईडला जे आहे म्हणजे कृषी कार्यालयापासून कोयना नगरकडे खड्डे भरण्याचं काम चालू नाही, खड्डे जसेचे तसे आहेत.
म्हणूनच मगाशीच तुम्हाला सांगितलं की मुख्यमंत्री येणार आहेत म्हणून त्यांना फक्त हे दाखवायचं आहे, म्हणून त्यांनी कृषी खा विभागाच्या पुढं एस टीनं किंवा आमच्या एखाद्या साध्या कार्यकर्त्याच्या गाडीनं त्यांनी प्रवास करावा मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी किंवा इतर आणि पालकमंत्र्यांनी, आणि मग त्यांनी ठरवावं काय करायचं आणि ही जनता इथली तालुक्यातली काय करत असेल.
मंत्र्यांना दाखवण्यासाठी हे केलं जातंय का?
हां, शंभर टक्के तसंच आहे ना, दाखवण्यासाठीच केलं आहे. आणि दुसरी गोष्ट, आम्ही उपोषणाला बसलो हे फक्त निमित्त आहे, त्यांना ते करायचंच होतं. आता आम्हाला ते अधिकारी सांगतात की तुम्ही सांगितलं तर आम्ही चालू पण केलं, म्हणजे दोन्ही बाजूनं ते सर्व चालू आहे.
मराठीमध्ये एक म्हण आहे, माकडा माकडा हुप हुप तुझ्या शेंडीला तूप तूप. मात्र अधिकाऱ्यांनी हेच धरलेलं आहे, सर्वसामान्य माणूस आंदोलन करतो आणि याच आंदोलनामध्ये सर्वसामान्य माणसाला छोटीशी आश्वासनं दिली जातात आणि ही आश्वासन मग पाळलीसुद्धा जात नाहीत. आणि मुख्यमंत्री येणार म्हणून त्यांच्यासाठी चांगली सुविधा करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे, परंतु सर्वसामान्य माणसाला न्याय कधी मिळणार हेच बघणं गरजेचं आहे. LOKSamrat maharashtra बरोबर मी भरत. जय हिंद, जय महाराष्ट्र.